तर नगरच्या पाणलोट क्षेत्रामध्ये दोन दिवस जोरदार पाऊस असणार आहे. जोरदार पाऊस झालेला आहे. जोरदार पावसानं पारनेर तालुक्यामध्ये वरदान ठरलेलं मांडओहळ धरण बुधवारी ओव्हरफ्लो झालं. त्यामुळे लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार आहे. जोरदार झालेल्या पावसामुळे धरणामध्ये तीनशे नव्याण्णव दशलक्ष घनफूट पाणीसाठा झालाय. विशेष म्हणजे पारनेर तालुक्यामध्ये सोळा गावांची कान्हूर पठार पाणी योजना याच धरणातून आहे. त्यामुळे आता धरण भरल्यामुळे पिण्याच्या पाण्यासह येत्या रब्बी हंगामातील ज्वारी, कांदा, गहू, हरभरा आदी पिकांना दिलासा मिळणार आहे. तर नगर जिल्ह्यामध्ये देखील दोन दिवस पाऊस पडतो आहे आणि त्यामुळे मांडओहळ धरण हे भरून वाहत आहे आणि याचा फायदा आता शेतकऱ्यांना होणार आहे. मांडओहळ धरण हे शेतकऱ्यांसाठी वरदान ठरलेलं आहे आणि हे धरण भरल्यामुळे आता शेतकरी सुखावलाय. रब्बीच्या पिकांना याचा फायदा होणार आहे. मांडओहळ धरण हे ओसंडून भरून वाहत आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. रब्बीची जी पिकं आहेत या रब्बीच्या पिकांना आता दिलासा मिळालाय.